नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज मी काहीतरी वेगळं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज सारखे आपल्याला पोहे वगैरे खाऊन कंटाळा आलेला असतो आणि माझे मिस्टर आणि मुलगी पण म्हणत होती पोहे रवा वगैरे आपण तर रोज खातो, काहीतरी नवीन बनव आणि जे मला आवडेल आणि आमची मुलगी पण खाईल असे. तर मी आज ते बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही बी बघा आणि घरी नक्की ट्राय करून बघा. तर मी सकाळी 4 अंडे उकडून घेतलेले आहेत. आता हे 4 अंडे मी चांगले सोलून छानपैकी त्याची साल पण काढून घेतलेली आहे. आता हे काय करू, यातलं जे बिल असतं ना पिवळं, ते पिवळं बिल काढून घेऊया आपण. बघू शकता मी हे त्याच्या आतले बिल सगळं बाजूला काढून घेतलेले आहे आणि हे पांढरेवाले आहेत ना, आपण त्याचे असे छोटे छोटे काप करून घेणार आहे. बघा सगळ्याचे आपण छोटे छोटे असे काप करून घेऊया. जसं आपण कांदा चिरतो ना तसं काप करायचं आहे आपल्याला. या पद्धतीत सगळ्याचे आपण काप करून घेऊया. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही आता मी बनवत आहे ते खाऊ शकता. रेसिपी आहे ना ती मी अगोदर केलेली आहे आणि आमच्या घरात सर्वांना आवडते, पण मी म्हटलं चला आपण तुम्हाला पण दाखवते आणि शेअर करते. तर आपली लहान मुलगी पण आणि आपले घरातले मोठे वगैरे पण सगळे आवडीने खात्यात. हे करून बघा, नक्की आवडेल तुमच्या घरच्यांना पण. आम्ही आमच्या घरच्यांना तर खूप आवडते. तर आपण मी हे सगळं मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक अंडा घातलेला आहे अगोदर, त्यात आपण हे काप केलेले अंडे टाकायचे आहेत. हे अंडे टाकल्यानंतर ना आपल्याला एक वाटी बेसन पीठ घ्यायचे. तर आपण ना यात आता बेसन पीठ पण घालून घेऊया. बेसन पीठ कमीच असतं आपलं, थोडंसं कमीच घ्यायचं आहे. आणि बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर पण आहे ती पण टाकून घेऊया यात. आणि आपण मसाले ॲड करूया. मसाल्यात आपण चाट मसाला टाकून घेऊया अर्धा चमचा, थोडंसं लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद. आता आपण हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. आता एक हे मिश्रण आपण जे आपण पहिल्या सुरू अंड फोडलेलं होतं ना त्यात मिश्रणात आपण हे सगळं एकजीव करून घेऊया. आणखीन एक अंडा आपल्याला ह्यात घालायचा आहे, फक्त मी हे एकत्र करून घेत आहे. हे बघा आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता परत मी दुसरा अंडा यात टाकून घेणार आहे. आता हे पण अंडा आपण एकत्र करून घेऊया. दुसरं पण अंडा आपण यात मिक्स करून घेऊया. तर हे तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर तुम्ही पण करून बघा आणि तुमच्या पण घरातल्यांना द्या आणि तुमचे पण घरातले चांगल्या आवडीने खात्याल. तर बघू शकता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. फक्त 2 अंड्यात आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं आपल्या भजे कसं आपण करतो तसं करायचं आहे. आणि आता आपण तेलात सोडून घेणार आहे भज्यासारखे बारीक बारीक भजे. तर मग आपलं तेल पण तापलेलं आहे तिकडच्या साईडला आणि आता आपण छोटी छोटी भजी अशी टाकून घेऊया. तर आपलं तेल पण गरम झालेलं आहे, आपण त्यात आता भजी सोडून घेऊया. आपली छोटी छोटी भजी सोडायची आहे आणि छान अशी कुरकुरीत भाजून घ्यायची आहे आपली भजी, एकदम असं क्रिस्पी यमी, आपल्या लहान मुलांना पण आवडते अशी भजी येते एक अंड्याची. तर बघा आपण हे आता पलटी करून घेणार आहोत आणि बघू शकता एका साईडने एकदम लाल झालेला आहे. एकदम छान असं मंद आचेवर आपल्याला असं छान असं भाजून घ्यायचं आहे करपूस. थोडंसं सावकाश आपले अंडे असतात ना तेलात गेल्यावर थोडेसे असे फटफट फटफट वाजतात, त्यामुळे सावकाशच तळून घ्यावे. तर बघा दोन्ही साईडने आपले हे जे अंड्याची भजी आहेत ना ती छान अशी खरपूस तळून घेतलेली आहेत. तर बघू शकता हे माझी अंड्याची भजी आता तयार आहेत, राहिलेली आपण काढून घेऊया.
मंद आचेवर असे एकदम तळून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले भजी आहे ना अंड्याची करपूस आणि एकदम यमी खायला लागतील. आपण ह्यात चाट मसाला पण टाकलेला आहे. चाट मसाल्यामुळे एकदम छान असा फ्लेवर पण येणार आहे. लहान मुलांना, आपल्या घरच्या मोठ्यांना वगैरे सगळ्यांना आवडणारी ही रेसिपी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि तुमची कशी झाली ती मला कमेंट करून सांगा. तर ही माझ्या एका मैत्रिणी मला रेसिपी सांगितलेली होती आणि तिने अशी अशी बनव अशी म्हणून सांगितलेली. मी 2-4 वेळा बनवून पण बघितलेले, खूप छान लागलेले आहे. आता ही तुम्हाला दाखवण्यासाठी मी अजून एकदा बनवत आहे आणि ह्या रेसिपीचं अजून मला नाव पण नाही माहिती. तुम्हाला जर ह्या रेसिपीचं नाव वगैरे काय माहिती असेल तर खरंच तुम्हाला नाव माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा ह्या रेसिपीला काय म्हणतात किंवा काय म्हणायचं असेल ते खरंच कमेंट करून सांगा. तर आपली राहिलेली भजी पण एकदम छान अशी कुरकुरीत तळून निघालेले आहेत आणि एकदम छान असा वास पण सुटलेला आहे. आणि यात आपण सोडा वगैरे काय टाकणार नाहीये, त्यामुळे हे तेल वगैरे शोषून घ्यायचं काय प्रश्नच येत नाहीये. त्यामुळं एकदम मंद आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. ते बघू शकता आपले भजी आता तयार झालेले आहेत. ह्याला अंडा भजीच असे म्हणून घरच्यांना खायला देते. हे बघू शकता आपले भजी एकदम तयार झालेले आहेत. आणि तुम्हाला म्हटलं असेल सर मला फक्त अंडा भजीच याचं नाव माहिती आहे, तर आपली अंडा भजी तयार झालेली आहे. ह्याच्याबरोबर आपण सॉस, टोमॅटोचा सॉस किंवा इमलीचा सॉस किंवा काही कसली चटणी वगैरे असली तरी तुम्ही खाऊ शकता. आणि तुम्हाला मी एक असं ओपन करून दाखवत आहे. हे बघू शकता एकदम मस्त असं कुरकुरीत भाजलेले आहेत, वास पण छान येत आहे. आणि तुम्हाला जर खरीच ही कमेंट आपली रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि खरंच हे तुम्ही पण घरी करून बघा, आपल्या लहान मुलांना, आपल्या मिस्टरांना करून दाखवा. तुमच्या पण घरातल्यांना खूप आवडेल हे. तुमच्या मिस्टरांना, लहान मुलांना खरंच करून द्या. मिस्टरांना केल्यावर तर छानच आहे. तुमचं काही काम वगैरे अडलेलं नडलेलं असेल तर एकदम सुरळीतपणे चांगलं होईल. सानू, कसली झाल्यात ग भजी? कसली झाल्यात भजी सांग मला एकदा. छान झाल्यात. तर बघू शकता माझ्या पण मुलीला आवडलेलं आहे. नक्की ट्राय करून बघा.